तुम्हाला जर असं वाटत असेल ना की तुमचा जोडीदार तुमच्याकडे दुर्लक्ष करतोय, तुमच्यावर प्रेम करत नाही किंवा तुम्हाला तुमच्याबद्दल त्याला काहीच भावना नाही, काहीच वाटत नाही, तुम्ही स्वतःला कसंही प्रेझेंट केलं तरी ती व्यक्ती तुम्हाला ignore करते, तुमच्याकडे दुर्लक्षच करते, याचं मूळ कारण म्हणजे तुम्ही स्वतःला कधी प्रेझेंटच करत नाही. तर याच्या मागची कारण आपण जाणून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचंय की ती व्यक्ती तुम्हाला तुमच्यावर संशय घ्यायला लागेल, तुमच्यावर लक्ष ठेवायला लागेल, तुमच्याकडे लक्ष द्यायला लागेल. मग अशा या लक्ष न देणाऱ्या व्यक्तीला आपल्याकडे जर ओढून घ्यायचं असेल किंवा आपल्याकडे लक्ष द्यायला मजबूर करायचं असेल तर त्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहा, बऱ्याचदा नवरा बायकोच्या नात्यामध्ये, जोडीदाराच्या नात्यामध्ये किंवा एकमेकांबद्दल असलेल्या प्रेमाच्या नात्यामध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडे जेव्हा दुर्लक्ष करते तेव्हा त्या व्यक्तीला होणारा त्रास हा साहजिकच असतो. कारण की ती व्यक्ती त्या व्यक्तीवर जेव्हा आपण प्रेम करत असते आणि समोरची व्यक्ती त्या व्यक्तीला व्हॅल्यू देत नसते किंवा किंमत देत नसते, तिच्याकडे पाहिलं जात नाही, त्या व्यक्तीला स्वतः पुढे प्रेझेंट केलं जात नाही, तर अशा दुर्लक्षित केलेल्या व्यक्तीला मग स्वतःला प्रेझेंट करता आलं पाहिजे. मग अशा व्यक्ती काय करतात, ती व्यक्ती आपल्याकडे लक्षच देत नाही, ती व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करते, आपल्याला जीव लावत नाही, आपल्यावर प्रेम करत नाही किंवा आपल्याला असणाऱ्या किंवा आपल्याला वाटणाऱ्या अपेक्षांमध्ये उतरत नाही. मग अशा वेळी ती व्यक्ती स्वतःला कुठेतरी नाराज करून घेते आणि ही व्यक्ती स्वतः अशी चूक करून बसते की स्वतःचा आत्मसन्मान, स्वतःचं अस्तित्वही गमावून बसते आणि स्वतःलाच प्रेझेंट राहणं किंवा स्वतःला चांगलं प्रेझेंट करणं विसरून जाते, स्वतःला वेड्या गबळ्यासारखं ठेवायला लागते. खरंच सर्वात प्रथम म्हणजे स्वतःला कमी लेखणं, म्हणजे स्वतःमध्ये कुठेतरी कमतरतेची जाणीव करून घेणं आणि स्वतःमध्ये मग स्वतःला प्रेझेंट न ठेवणं, स्वतःला तयार न करणं, स्वतःला चांगल्या पद्धतीने चांगले कपडे न घालणं, स्वतःला चांगलं तयार न करणं, मग अशा गोष्टीमुळे ते व्यक्ती अजून त्या व्यक्तीपासून लांब जाते. ही गोष्ट त्या व्यक्तीच्या लक्षात येत नाही. ही व्यक्ती हाच विचार करत राहते की आपण या व्यक्तीच्या टेन्शनने स्वतःला खूप काही खचून घेतले, आपण स्वतःला प्रेझेंट करणं सोडून दिले, आपण चांगलं राहणं सोडून दिले. कदाचित त्या व्यक्तीला त्याची चूक समजेल की आपण या व्यक्तीकडे दुर्लक्ष केले म्हणून ही व्यक्ती कदाचित असं करत असेल. तर असं होत नाही. ही चूक जर तुम्ही करत असाल तर ती चूक आत्ता सुधरवा. जर तुम्हाला असं वाटत असेल ना की तुमचा जोडीदार परत तुमच्याकडे आकर्षित व्हावा जो सुरुवातीच्या काळामध्ये होता, तर मग तो सुरुवातीचा काळ आठवा, त्या काळात तुम्ही कसे राहत होता. आपला बरेचदा चूक हीच होते की आपण एकदा नातं जोडलं गेले, ते नातं जोडल्यानंतर आपण स्वतःला प्रेझेंट करणं, प्रेझेंट ठेवणं सोडून देतो. मग असं जर नातं दुरावलं असेल एखाद्या नवरा बायकोमध्ये म्हणा, एखाद्या प्रेमाच्या नात्यामध्ये जर हे नातं दुरावलं गेलं असेल ना, तर स्वतःला पुन्हा असं प्रेझेंट करायला सुरुवात करा. पण ते प्रेझेंट करताना त्या व्यक्तीला याची जाणीव होऊ देऊ नका की तुम्ही जे स्वतःला प्रेझेंट करताय ते त्या व्यक्तीसाठी करताय, तुम्ही जे स्वतःला तयार करताय ते त्या व्यक्तीसाठी करताय, तुम्ही जे छान कपडे घालताय, छान स्वतःला तयार करून छान राहताय किंवा छान एन्जॉय आयुष्य जगताय, आनंदी जीवन जगताय, हे त्या व्यक्तीसाठी जगताय, हे त्या व्यक्तीला जाणू देऊ नका. यदा कदाचित त्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठेतरी संशय निर्माण करा की त्या व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये त्या व्यक्तीच्या व्यतिरिक्त कुणीतरी अशी व्यक्ती आली की जी व्यक्ती तुम्हाला महत्व देते, म्हणून कदाचित तुमच्यामध्ये हा बदल झालाय. ज्या वेळेस त्या व्यक्तीला या गोष्टीची जाणीव होईल ना, अर्थात ती व्यक्ती तुमच्याकडे लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला चेक करेल, तुम्हाला चाचपडेल, तुमच्यावरती अविश्वास देखील दाखवू शकेल, ती तुम्हाला वेळ देईल, तुमच्या मागे तुम्हाला अनेकदा तिचा जो वेळ आहे, जो वेळ आपल्याला अपेक्षित होता त्या व्यक्तीकडून, कदाचित नकळतपणे दुसऱ्या भावनेने का होईना, आपल्याला चेक करण्यासाठी का होईना, ती व्यक्ती आपल्याशी जोडली जाईल. आणि ज्यावेळेस ती व्यक्ती आपल्याशी जोडली जाईल ना, त्या व्यक्तीला सत्य परिस्थिती समजते की या व्यक्तीच्या जीवनात कोणीही न येता ही व्यक्ती पुन्हा नव्याने स्वतः छान राहायला लागली. मग त्या व्यक्तीच्या ही गोष्ट नक्कीच लक्षात येते की आपल्या असण्याने नसण्याने या व्यक्तीला फारसा फरक पडत नाही, ती व्यक्ती स्वतःला सावरू शकते, स्वतःला स्वीकारू शकते, पुन्हा नव्याने उभारू शकते आणि पुन्हा नव्याने या व्यक्ती मग तुमच्याशी जोडल्या जातात, तुमच्या नव्याने प्रेमात पडतात, तुमची केअर करायला लागतात. का या केअर करण्यामागचं, काळजी घेण्यामागचं कारण म्हणजे कुठेतरी तुम्हाला गमावण्याची भीती देखील या व्यक्तींच्या मनात होते. कारण की जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेझेंट करायला लागता, छान दिसायला लागता, तेव्हा या व्यक्तीला भीती वाटायला लागते की कदाचित आपण जर ह्याच्याकडे आता लक्ष दिलं नाही, याला इंटेन्शन दिलं नाही, याला जवळीक दिली नाही, जे प्रेम ज्या भावना आहेत त्या ज्या काही नात्यामध्ये बॉन्डिंग टिकवण्यासाठी महत्वाच्या असतात त्या गोष्टी जर या व्यक्तीला आपण आता दिल्या नाही तर कदाचित या व्यक्तीच्या या चांगल्या राहण्याने कोणीतरी या व्यक्तीच्या जीवनात येऊ शकतो. या भीतीपोटी का होईना ती व्यक्ती तुमच्याशी पुन्हा असलेलं नातं हे नव्याने उभारायची तयारी ठेवते. तर असा हा छोटासा बदल तुम्हाला जीवनामध्ये करायचा आहे, तो करता आला पाहिजे. कुठल्या तिराईत व्यक्तीसाठी नाही, पण आपल्या नात्याला पुन्हा आपल्या स्वाभिमानाने जिंकण्यासाठी स्वतःमध्ये हा बदल करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा ही चूक करतात महिला असो पुरुष असो की समोरची व्यक्ती किंमत देत नाही म्हणून आपण स्वतः नाराज होऊन स्वतःचं अस्तित्व गमावून सतत आपल्या म्हणतो ना आपलं बिघडलेलं अस्तित्व किंवा बिघडलेलं चित्र विचित्र असं स्वतःच हे करून बसतो आणि आपण स्वतःला कधीच प्रेझेंट ठेवत नाही. का तर काय करायचं, कोणासाठी करायचं, ती व्यक्ती आपल्याकडे पाहतच नाहीये, त्या व्यक्तीला आपल्यामध्ये इंटरेस्टच नाहीये.
या अशा नकारात्मकतेने आपण स्वतःला एवढा वेढा घातलेला असतो की आपल्याला कधी आरशात जाऊन स्वतःला प्रेझेंट करावं वाटत नाही, स्वतःला आरशात जाऊन पाहावंच वाटत नाही की आपण स्वतःचा अवतार किती बिघडून घेतलाय. तर आधी हा स्वतःचा अवतार तयार करायला, चांगला ठेवायला सुरुवात करा. पहा, आपोआपच त्या नात्यामध्ये बॉन्ड निर्माण होतो किंवा त्या नात्यांमध्ये दुरावलेली जी काही कडी आहे ना ती पुन्हा जोडली जाते. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी नात्यांसाठी खूप महत्त्वाच्या असतात. प्रत्येकाला स्वतःसाठी प्रेझेंट राहता आलं पाहिजे. जेव्हा आपण स्वतःसाठी प्रेझेंट राहतो ना, स्वतःचं व्यक्तिमत्व हे प्रभावी व्यक्तिमत्व दाखवतो ना, तेव्हा अर्थातच जवळची व्यक्ती असो, समाज असो, बाहेरच्या व्यक्ती असो, या आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. फक्त आपल्याला आपल्या मर्यादा, आपल्या भावना ह्या आपल्या कंट्रोलमध्ये ठेवता आल्या पाहिजे. ज्या व्यक्तीला आपल्याला काहीतरी दाखवून द्यायचे त्या व्यक्तीला ते आपण दाखवायचे, पण त्या व्यक्तीला त्याची जाणीव देखील नसायला हवी की आपण त्या व्यक्तीसाठी प्रेझेंट झाले. ही गोष्ट खूप महत्वाचा मुद्दा आहे की त्या व्यक्तीला जाणीव न देता स्वतःला प्रेझेंट करणं म्हणजे स्वतःच्या स्वाभिमानाची लढाई जिंकणे, हे लक्षात घ्या. जेव्हा ही स्वाभिमानाची लढाई तुम्ही जिंकता, ती व्यक्ती पुन्हा स्वतःहून तुमच्या आयुष्यामध्ये येते ना, त्यानंतर ती व्यक्ती पुन्हा तुम्हाला दुर्लक्ष करण्याचा किंवा तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न करत नाही. कारण की त्या व्यक्तीला कुठेतरी भीती मनामध्ये भरलेली असते की जर आपण या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं तर ही व्यक्ती आपल्यापासून दूर जाऊ शकते, या व्यक्तीच्या जीवनामध्ये दुसरी एखादी व्यक्ती येऊ शकते. तर असा हा जो प्रवास आहे ना, आपण म्हणतो स्वतःला कुठेतरी विस्कटलेलं, स्वतःला येड्या गबाळ्याचं अस्तित्व देण्यापासून ते स्वतःला एक प्रेझेंट असं आकर्षक व्यक्तिमत्व बनवणं हे आपल्या हातात असतं. त्यातून आपल्या नात्याची दोर ही भक्कम आपल्याला करता येते. त्याच्यामुळे दुरावलेली तुटलेली जर नाती असेल अनेक अशा नवरा बायकोच्या नात्यात म्हणा, प्रेमाच्या नात्यामध्ये असतील, तर त्या नात्याला टिकवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा मुद्दा मी आज तुमच्यासमोर मांडला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या छोट्याशा सामाजिक नात्यांसंबंधात अशा वेगवेगळ्या प्रश्नांवरती किंवा वेगवेगळ्या विषयांवर मला बोलायला आवडतं. मी नेहमीच तुमच्यासमोर फेस टू फेस तुम्हाला भेटते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.